काही वेळा काय होतं की आयुष्यामध्ये कर्म असतात ना, ते कर्म मनुष्याच्या आडवे येत असतात. मग या कर्मामुळे आपल्याला आर्थिक नुकसानही भोगायला लागतं. आपली परिस्थिती अगदी खाला खालाक्याची होत असते आणि अशा वेळेस आपल्याला मार्ग सापडत नाहीये. मी तुम्हाला सांगेन की गुरुवारचा एक उपाय आहे. हा उपाय जर प्रत्येक गुरुवारी तुम्ही करताय तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल. हे दादाचे शब्द आहेत. फक्त प्रामाणिकपणे सगळ्यांनी अंतःकरणापासून सांगतोय की या व्हिडिओच्या खाली श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाकली पाहिजे, व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, व्हिडिओ अनेक लोकांना तुम्ही सगळ्यांनी शेअर केला पाहिजे. म्हणजे जी चांगली चांगली माहिती आहे ती अनेक घरांमध्ये जाईल, अनेक कुटुंबाला त्याचे लाभ भेटेल. तर आजचा जो टॉपिक आहे, जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाहीये, तिला स्थिर करायचंय तर आपल्याला असं काहीतरी वेगळं करावं लागेल की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येणार नाहीये, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये थांबणार नाहीये आणि जे कुबेर देवता आहेत दोन्ही हातांनी आपल्याला भरभरून देतील. तर आपल्या जीवनामध्ये ऍक्च्युली काय चाललेलं असतं हे आपल्याला समजत नाहीये. अशातच आपण अनेक लोकांना विचारत बसतो. विचारलं पाहिजे. काय काय वेळेस कामं होतात, पण काय काय वेळेस कामं होत नाहीयेत. उलटे आपले जे सेव्हिंगचे जे पैसे असतील ते पैसे आपण त्या लोकांना देऊन बसतो. मग हातामध्ये काय असते, फक्त निराशा. या निराशामुळे आपल्या देवावरचा विश्वास अगदी उडून जातो आणि लोकांना आपण काय म्हणतो की या जगामध्ये देवच नाहीये, असं अनेक लोकांच्या बाबतीमध्ये झालं असेल. पण थांबा, मी एक तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला थोडासा देवत्वाचा चमत्कार पाहायचा असेल तर निश्चितच हा व्हिडिओ न स्किप करता तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पहा. पण हा उपाय करताना मन शुद्ध पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे आणि शुद्ध मनाने जर हा उपाय केला तर एक आठवड्यामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट येणार म्हणजे येणारच. तुम्हाला एका गुरुवारमध्येच प्रचिती येईल. तर काय करायचंय, गुरुवारच्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला एक दहा रुपयाची साखर घ्यायची. साखर सगळ्यांना माहित आहे, किराणा दुकानमध्ये मिळते. पावशेर किंवा अर्धा किलो वीस रुपयाची साखर घ्यायची. ती साखर घेतल्यानंतर आपल्या नामामध्ये डुंबायचंय, म्हणजे अगदी दंग राहायचंय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत म्हणत जिथं पण झाड असेल आणि त्या झाडाखाली बघा मुंग्या शंभर टक्के असतातच. तुम्ही साखर फक्त त्या जागेवर टाका, मुंग्या आपोआप खेचून येतात. आणि ते टाकताना फक्त श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आणि आपल्या कामाला निघून यायचं. असं प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, मी तुम्हाला सांगेन, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ हो किंवा नाही हो, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल, निश्चितच येईल. कारण तुम्ही अनेक जीवांचं पालन पोषण भगवंताच्या कृपेने करत आहात. म्हणजे दहा रुपयाचं जरी असलं तर त्या हजारो मुंग्यांचं पोट भरणार आहे आणि त्याचं पुण्य तुम्हाला लागणार आहे आणि ते सर्व भगवंताच्या हातातून हे कार्य होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, कळत न कळत तुमच्याकडं पुण्याचा साठा तुमचा वाढत जाणार आहे. याच्याबरोबर तुमचं नामस्मरण वाढणार आहे आणि याच्यातून तुमची कर्म चांगली होणार आहेत. जी पूर्वसंचित कर्म आहेत, पूर्व जन्मातील जी कर्म होती तुमची, वाईट कर्म, ती जळायला सुरुवात होईल आणि ती जशी जळायला सुरुवात होतील, अक्षरशः तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे आनंदाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त.